आशियाई उपकनिष्ठ गटाच्या धनुर्विद्या अजिंक्यपद स्पर्धेसाठी सोलापूर जिल्ह्यातून निवड झालेले साईराज दिनेश हणमे, सोलापूर शहर व कुमारी वैष्णवी कुमार पाटील, वरकुटे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या दोन्ही खेळाडूंचा सत्कार आज सोलापूर येथे महाराष्ट्र धनुर्विद्या संघटनेचे उपाध्यक्ष व सोलापूर जिल्हा धनुर्विद्या संघटनेचे सचिव हरिदास रणदिवे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी हणमे यांचे कोच दीपक चिकणे यांचाही सत्कार करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रीय शालेय स्पर्धेचे सुवर्णपदक विजेते धनुर्धर व वास्तुविशारद अमर नागमोडे, अभियंता आशिष नागमोडे तसेच साईराज व वैष्णवीचे पालक उपस्थित होते. या दोन्ही खेळाडूंना सोलापूर जिल्हा धनुर्विद्या संघटनेच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या व चीन तैपेई येथे होणाऱ्या आशियाई स्पर्धेमध्ये पदक प्राप्त करावेत अशी अपेक्षा यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता: जेंटल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर 9372576870, 9370904242.